श्री गणेशाय नमः. हिरा ठेविता ऐरणी, वाचे मारिता जो घणी, तोची मोल यावे खरा, करणीचा होय चुरा। मोहरा तोची अंगे, सूत न जळे ज्याचे संगे, तुका म्हणे तोची संत, सोसी जगाचे आघात। संतांबद्दल तुकाराम महाराज म्हणतात की जो हिरा ऐरणीवर ठेवून मोठ्या हातोड्याने त्याच्यावर घाव घातला तरी फुटत नाही, तोच हिरा खरा किंमतवान आहे। दुसरे जे बनावट असतात ते घाव घालताच फुटून जातात। ज्याला सूत गुंडाळून अग्नीत टाकले असता सूत जळत नाही, तोच खरा मोहरा आहे असे ठरते। त्याचप्रमाणे जो जगाने दिलेले सर्व प्रकारचे उपद्रव शांतपणे सहन करतो त्यालाच संत म्हणावे। ओम।